नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं एक अपडेट आलेला आहे. ॲक्च्युली हे अपडेट 20 जूनला पण आलं होतं KYC करण्याबाबत. त्यांनी सांगितलं होतं की 15 जुलैपासून तुम्हाला KYC करावंच लागणार आहे, न केल्यास तुम्हाला MPSC कडनं फॉर्म भरता येणार नाही किंवा एक्झाम देता येणार नाही. मात्र 15 जुलैला परत एकदा त्यांचं अपडेट आलेलं आहे की त्यांनी KYC update करण्यासंदर्भात काही सूचना केल्या आहेत. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया हे अपडेट काय आहे. आणि प्लस तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओच्या कमेंट मी बघितल्या तुमच्या, त्यामुळे तुम्ही टाकलं होतं की सर ह्या 4 प्रकारामध्ये KYC करायच्या आहेत की एकाच प्रकारातनं KYC करायची, ते पण थोडक्यात आपण समजून घेऊया. सो कुणी करावी, कधी करावी आणि कशी करावी. पहिले तर कुणी करावी याचं उत्तर असं आहे की MPSCच्या एक्झाम देणाऱ्या सगळ्याच उमेदवाराला करावं लागणार आहे. इव्हन दो पुढच्या वर्षी MPSC कडे जर सगळ्यात सरळ सेवा वर्ग झाल्या तर MPSC मार्फत जेवढ्याही एक्झाम होतील त्या सगळ्याच एक्झामसाठी तुम्हाला KYC करावं लागणार आहे. आणि KYC करण्याची प्रोसेस पण पाठीमागच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितली होती, तुम्हाला मी दाखवतो कधी करावी आणि कशी करावी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी Ignite Academy तुम्हाला MPSC चे कोर्सेस आपण इथे लॉन्च केलेले आहेत. ऑफलाईन स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला बॅचेस चालू आहे आणि ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला कुठेही महाराष्ट्रातून भारतातनं जॉईन करता येईल. जॉईन करण्यासाठी तुम्हाला बघा ही कोर्स जो आहे तो लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे, पूर्व प्लस मुख्य एकत्रित सिलेबस आहे. त्यासाठी आमच्या हेल्पलाईन टीमला तुम्ही कॉल करा, ते पूर्ण माहिती तुम्हाला देतील. त्यानंतर पाठीमागचे काही व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर आवर्जून बघा, त्यामध्ये तुम्हाला हे सगळे व्हिडिओची माहिती मी दिली. बघा ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडावा, GS आणि SA चा पेपर पॅटर्न कसा असतो, भाषा पेपर पॅटर्न कसा असतो, पहिल्या प्रयत्नात MPSC कसं पास करावा, ऑप्शनल सब्जेक्ट कसा निवडावा आणि इतर ज्या एक्झाम्स आहेत त्या प्रत्येक पदाची माहिती मी दिलेली आहे. प्लस अपकमिंग काही व्हिडिओ येणार आहे, जसं की ऑप्शनल सब्जेक्ट कोणकोणते आहे, कोणत्या लँग्वेजमध्ये लिहिता येणार आहे, रायटिंग स्किल कसं डेव्हलप करावं, बुक लिस्ट कशी असावी, कागदपत्र कोणकोणते लागतात, प्रोफाईल कसं बनवायचं आणि अजून येणाऱ्या जाहिरातींबद्दलचा अपडेट ते बघण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माहिती घेता येईल. त्यानंतर हा एक व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघा, जो की 20 जूनला पाठीमागचं जे नोटिफिकेशन होतं MPSCचं ते 20 जून 2025 आलं होतं. आणि कशाबद्दल होतं बरं, त्याचा विषय पण काय होता, KYC करण्याबाबत. ज्या ज्या उमेदवारांना इथे MPSC मार्फत फॉर्म भरायचा त्यांनी आपल्या प्रोफाईलमध्ये जाऊन KYC करावा असं त्यांनी सांगितलं होतं. याबद्दलचा हा माझा व्हिडिओ आहे बघा, 3 आठवड्यापूर्वीचा आहे, 17,000 विद्यार्थ्यांनी ऑलरेडी बघितला आहे. तुम्ही आहे का त्यात? नाही तर जाऊन लगेच बघा. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलेली आहे किंवा डायरेक्टली 3 वीक अगो तुम्ही जाऊ शकता. 22 जून 2025 हा व्हिडिओ आहे, यात डिटेलमध्ये सांगितले KYC बाबत.
सो त्या डिटेलपैकी थोडंसं माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्यात काय होतं बघा, 20 जूनच्या प्रोफाईलमध्ये अपडेटमध्ये त्यात पहिला मुद्दा होता तुम्ही KYC करू शकता 4 प्रकारे, पण ह्या 4 पर्याय तुम्हाला, पण त्यापैकी एकाच प्रकारे तुम्हाला करायचं, चारही प्रकारे करायचं नाहीये. मग त्यांनी फक्त तुम्हाला सोयीस्कर कोणता ऑप्शन आहे तो सोयीस्कर ऑप्शन निवडून तुम्ही KYC करू शकता. त्यातला पहिला मुद्दा होता Aadhaar based online e-KYC, म्हणजे तुम्ही घरी बसल्या बसल्या आधार बेस्ड ऑनलाईन KYC करू शकता. आधार कार्डचा वापरून आधारला फक्त मोबाईल नंबर लिंक असावा लागेल, त्या लिंक केलेल्या मोबाईलवरती OTP येतो, तो OTP फक्त टाकायचा आहे आणि तुमचं KYC होणार आहे. अजून प्रोसेस चालू झाली का नाही, पुढे मी सांगतो तुम्हाला. एक पहिली पद्धत होती. दुसरी पद्धत, ज्या ज्या विद्यार्थ्यांना आधार डायरेक्ट द्यायचा नसेल MPSC ला, तर त्या विद्यार्थ्यांना Aadhaar offline paperless digital KYC होते, ज्यामार्फत तुम्हाला काय करायचं होतं, तुम्हाला पेपरलेस करायचं असेल तर तुम्ही जे आधारचं संकेत स्थळ आहे त्या स्थळावर जाऊन तुम्हाला या SMS द्वारे किंवा आधार सेवा केंद्रामधनं तुम्हाला हे अपडेट करायचं होतं. हा दुसरा मुद्दा होता, Aadhaar offline paperless digital KYC. तिसरा मुद्दा तुम्हाला होता आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC. मग पेपर देऊन तुम्हाला म्हणजे तुम्हाला स्वतः तिथे काय आयोगाच्या ठिकाणी, आयोगाला म्हणजे मुंबईला त्यांचं आयोगाचं ऑफिस आहे त्या ऑफिसला जाऊन तुम्हाला करता येणार होता. हा तिसरा पर्याय त्यांनी दिला होता. त्यात काय काय घेऊन जायचं ते पण त्यांनी सांगितले, पाठीमागचा व्हिडिओ एकदा बघून घ्या. त्यानंतर चौथं त्यांनी सांगितला मुद्दा की नॉन आधार ऑफलाईन KYC सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला स्वतःला त्या मुंबईच्या ऑफिसला MPSC ला हजर राहावं लागेल. हे सगळे मुद्दे पाठीमागच्या व्हिडिओत मी डिटेलमध्ये सांगितलं, एकदा तो व्हिडिओ प्रॉपर बघून घ्या. मात्र हा मुद्दा क्लिअर झाला तुमचा. हे 4 पर्याय दिले, ह्या 4 पर्यायापैकी तुम्हाला कोणताही एक पर्याय वापरायचा आहे. पहिला पर्याय सगळ्यांना सोयीस्कर असतो, घरी बसून सुद्धा तुम्ही 2 मिनिटात KYC करू शकतात. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी कशासाठी करताय हा KYC, तर ते पण त्यांनी त्या प्रसिद्धी पत्रकात सांगितलं होतं की तुम्हाला इथून पुढे प्रत्येक वेळेस बघा तुमची परीक्षा असेल, मुलाखत असेल, शारीरिक चाचणी असेल अथवा नियुक्तीपूर्वी ओळख पडताळणी करायची असेल तर तुमच्यासाठी ह्या KYC द्वारे व्हर्च्युअल ID किंवा युनिक ID चा टोकन तुम्हाला मिळणार आहे. तो टोकन नंबर त्यांना सांगितला की लगेच तुमची सगळी कुंडली त्यांच्यासमोर ओपन होणार आहे. सो आधार बेस म्हणजे सगळंच ओपन होणार आहे. सो तुमची आयडेंटिटी तुम्हाला या टोकन नंबरवरून मिळणार आहे. सो ह्या टोकनसाठी तुम्हाला इथे काय करायचं आहे, KYC करायचं आहे. कधीपासून करावी लागणार आहे तर 15 जुलैपासून करायची होती असं पाठीमागचं प्रसिद्धीपत्रक सांगतं, पण आता नवीन आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. कधी आलं हे 15 जुलैला संध्याकाळी आलेलं आहे आणि त्याचा विषय सुद्धा KYC करण्याबाबतचाच आहे. मात्र काल दिवसभर आपण चेक केलं तर KYC करण्यासंदर्भात काही अपडेट आलं नव्हतं आणि आता त्यांनी सांगितलं की ही KYC तुम्हाला 15 जुलैला करायची होती, पण आता नवीन अपडेट त्यांनी दिली आहे की 25 जुलैपासून तुम्हाला हे करता येणार आहे. सो आता KYC करता येणार नाही, 25 जुलैपासून KYC करायची आहे. ती 25 जुलै नंतर भरपूर वेळ तुम्हाला मिळणार आहे, असं काही लिमिट त्यांनी दिलेलं नाही आहे. सो 25 जुलै नंतर तुम्हाला KYC करायची. जसं ते ऑप्शन ओपन होईल त्याच्यावरचा व्हिडिओ मी घेणार आहे. सो तो व्हिडिओ बघण्यासाठी आणि MPSC प्रत्येक गोष्टीची अपडेट बघण्यासाठी चॅनल आता लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि विशेष म्हणजे Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला मार्गदर्शनपर बॅचेस ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये आपण चालू केलेले आहेत. सो ऑफलाईनमध्ये तुम्हाला पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर अवेलेबल आहे आणि ऑनलाईनमध्ये तुम्ही कुठूनही आमचा कोर्स घेऊ शकता. तो कोर्स घेण्यासाठी आणि कोर्सची माहिती मिळवण्यासाठी आमच्या हेल्पलाईन नंबरला नक्की कॉल करा. अजून एक तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. अडचण असेल तर नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.